अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचा उपवास केला जातो. वडाची पूजा झाल्यावर हा उपवास काही भागांमध्ये सोडला जातो, तर काही भागांमध्ये संपूर्ण दिवस उपवास करून रात्री तो सोडतात, तर काही महिला संपूर्ण वटपौर्णिमेचा दिवस उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडत असतात. परंतु हा उपवास सोडताना मात्र आपल्याला काही पदार्थ खायचे आहेत, जसं की वटपौर्णिमेचा उपवास सोडताना सर्वप्रथम 12 भिजवलेले हरभरे जे आहेत तर ते खावेत. तसेच उपवास सोडताना आपल्याला चुकूनही मांसाहार किंवा तामसिक अन्नपदार्थ, कांदा लसूण तर हे खायचं नाही. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, तरच आपल्याला या व्रताचे संपूर्ण फळ मिळत असते. तर हा जो उपवास आहे तर तो सोडताना जास्तीत जास्त सात्विक अन्नपदार्थ खाऊनच आपल्याला तो उपवास सोडायचा आहे. खाली दिलेल्या त्रिकोणी प्ले बटनवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे उपवास सोडण्याचे नियमसुद्धा समजतील.